नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, असा प्रकारचा प्रश्न जर आला तर कसा सोडवायचा आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे, परंतु खूप महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने सर्वांना माहिती आहे, भागिले जर असेल तर तो उलटून काय होतं? गुणिले होतं. मग याची मांडणी आपण कशी करू शकतो? 65 छेद 77 गुणिले उलटं करून आपण हेच असं लिहिणार. भागिले जर असेल तर उलटून गुणिले म्हणजे 99 छेद 104 येतं. गुणिले परत आपण पुढची संख्या 56 भागिले 45 अशीच लिहितो, वजा 1 करायचं आहे. मग याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? 11 साते 77, 11 नव्वा 99, 7 1 7, 7 आठी 56, 13 1 13, 13 पाची 65, 13 आठे 4 उदरशे, इथे 9 1 9, 9 पाचा 45, 5ला 5 1 5, 5 1 5, 8 1 8 आणि 8 1 8. म्हणजे आपल्याला इकडे 1 मिळालं, 1 वजा 1 उत्तर येणार 0, म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर आलं 2. अशा पद्धतीने तुम्हाला गणित अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तुम्ही गणित सोडवू शकता. तर सर्वांना ऑल the best. अशाच IMP संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आपण उपलब्ध करून देणार आहोत. सर्वांनी त्या पहा, कारण की हे संपूर्ण प्रश्न IMP असणार आहेत 7वी 8वी स्कॉलरशिपसाठी. Thank you so much.